मराठी टेलिव्हिजन विश्वात सध्या अनेक तरुण कलाकार आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकत आहेत. यापैकीच एक नाव म्हणजे आपल्या अभिनय सामर्थ्यामुळे अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेली अभिनेत्री vijaya Babar. तिच्या सुंदर अभिनयामुळे ती आज घराघरात पोहोचली आहे आणि चाहते तिच्यावर भरभरून प्रेम करत आहेत. अभिनेत्री vijaya Babar bayo आणि जय जय स्वामी समर्थ मालिकेतून लोकप्रिय झाली. सध्या ती kamli मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारत आहे. vijaya Babar मुंबईची रहिवासी असून गेली काही वर्षांपासून मराठी मालिका विश्वात कार्यरत आहे. तिच्या सहजसुंदर अभिनयाने तिने स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. अलीकडेच विजाची प्रमुख भूमिका असलेली bayo ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेऊन गेली, परंतु विजाने साकारलेली बयोची भूमिका चाहत्यांच्या मनात कायम घर करून राहिली. सध्या vijaya Babar Zee मराठीवरील kamli या नवीन मालिकेतही एका महत्त्वाच्या भूमिकेत दिसत आहे. तिच्या कामाबद्दल बोलायचं झाल्यास विजाने जय जय स्वामी समर्थ मालिकेत साकारलेली chanda ची भूमिका प्रचंड गाजली होती. या भूमिकेतून तिने प्रेक्षकांवर अशी काही छाप पाडली की आजही तिचे चाहते तिला chanda म्हणूनच ओळखतात. भूमिकेची समज, संवादांची अचूक फेक आणि चेहऱ्यावरील भाव यांमुळे ती अल्पावधीतच प्रेक्षकांची लाडकी बनली. विजा सोशल मीडियावरही प्रचंड सक्रिय असते. तिचे 50,000हून अधिक फॉलोअर्स आहेत, जे तिच्या प्रत्येक अपडेटची आतुरतेने वाट पाहत असतात. ती मॉडर्न असो वा पारंपरिक, वेगवेगळ्या लुकमधील तिचे फोटोशूट नेहमीच चाहत्यांचं लक्ष वेधून घेतात आणि त्या फोटोंना भरभरून दाद मिळते. तिच्या सौंदर्यासोबतच तिच्या अभिनयाचीही नेहमीच प्रशंसा होते. तुम्हाला कदाचित विश्वास बसणार नाही, पण मराठी मालिका विश्वात आपल्या अभिनयाने दबदबा निर्माण करणारी आणि चाहत्यांचं प्रेम मिळवणारी ही गुणी अभिनेत्री vijaya Babar फक्त 25 वर्षांची आहे. या तरुण वयातच तिने मिळवलेलं यश खरोखरच कौतुकास्पद आहे. जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, काहीतरी कमेंट करा आणि अशाच मनोरंजन विश्वातील माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.